नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. 18 सप्टेंबरला जे मौजे चिंचाळे मैदान होत आहे, या मैदानात पैरा 100% फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत हे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचं नाव बैलगाडा क्षेत्रात आता प्रसिद्धीत झोतात आहे. त्यांचं स्वतःचं मैदान 18 सप्टेंबरला होणार होतं, पण सांगली जिल्ह्यामध्ये लंपी आजारामुळे ही बंदी आली होती, त्यामुळे हे मैदान कॅन्सल केलं असं जाहीर केलं होतं. पण ही आत्ताच 2 दिवसापूर्वी बंदी उठलेली आहे, त्यामुळे मौजे चिंचाळे केसरी हे मैदान 100% होणार आहे. हे मैदान आहे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचं स्वतःचं मौजे चिंचाळे येथे, मौजे चिंचाळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे हे मैदान 18 सप्टेंबरला 100% होत आहे. प्रथम पारितोषिक 1,11,000पासून ही बक्षीस आहेत आणि क्वार्टर फायनलला देखील चांगल्या रीतीने बक्षीस आहेत. हे मैदान खूप नामांकित असणार. पहिलंच पर्व असलं, पहिलंच मैदान असलं तरी मैदान नक्कीच चांगल्या रीतीने होणार आहे, कारण हे मैदान सौ उर्मिलाताई गायकवाड यांचं आहे. इथे बकासूर 100% पलताना दिसेल आपल्याला 18 सप्टेंबरला. त्याआधी आपल्याला 14 सप्टेंबरला देखील बकासूर पलताना दिसेल. त्याचा पैऱ्याची व्हिडिओ मी टाकणारच आहे 14 सप्टेंबरची, पण आज व्हिडिओ टाकते फक्त 18 सप्टेंबरच्या पैऱ्याची व्हिडिओ. बकासूर सोबत कोण असणार तर तुम्हाला माहितीच आहे. आदत वयामध्ये ज्यांनी धुमाकूळ माजवला होता या बैलाने, आता बरेच दिवस आरामावर आहे, असा बैल म्हणजे कंदूरचा राजा. कंदूरचा राजा आणि बकासूर ही जोडी 18 सप्टेंबरला आपल्याला 100% पलताना दिसेल. आता बरेच दिवस मैदानात दिसत नाही, तर त्याचं कारण होतं तो दुसा झालेला आहे, त्यामुळे त्याला आरामावर ठेवलं होतं 20-25 दिवस. कंदूर राजा आता दुसा बैल आहे, त्याचं पहिलं मैदान आहे दुसाचं, चिंचाळीचंच. दुसामधूनच मौजे चिंचाळीला 18 सप्टेंबरला कंदूर राजा 100% पलताना दिसेल, तो पण आपल्या लाडक्या देवासोबत, बकासूर सोबत. ही जोडी पहिल्यांदा पळते, चांगलाच टॉप स्पीड लागेल. कंदूर राजा एक टॉपचाच नंदी आहे, प्रत्येक मैदानात जाईल तिथे गुलाल, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी किताब जिंकलेली आहे त्या कंदूर राजाने. आदत वयातच नाव कमवलेलं आहे, मालकाचं देखील नाव कमवले सौ उर्मिलाताई गायकवाड यांचं. आता हा तो कंदूर राजा, बैलगाडा क्षेत्रातील देव, बकासूर सोबत आपल्याला 18 सप्टेंबरला पळताना दिसणार आहे. खूप भारी ही जोडी पळेल. या जोडीला 18 सप्टेंबरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.